उद्या 29 तारीख आहे, इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका आहे. गपरे ओमकार, ठीक आहे. साऊथ आफ्रिका, इंडिया जिंकली तर आपण <laughs> परत बोल, परत बोल.
लग्न करणार.
इंडिया जिंकली तर लग्न करता आपण.
बोल की. हा बा.
नाहीतर लग्न कॅन्सल.
ही आपली ना मेहंदी काढून झाली आहे, ही आपल्या वहिनींनी काढलेली आहे. आणि ही इथे बाळू दिसतंय का? इथे बाळू दिसतंय ना, आणि ते सांडगे आहेत ना, श्रीकांत हा ओमकार आणि आपल्या सोनी मॅडम म्हणजे वहिनींच्या बहिणींनी काढलेली आहे. आणि हो, उद्या 29 तारीख आहे, इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका आहे. गपरे ओमकार, ठीक आहे. साऊथ आफ्रिका, इंडिया जिंकली तर आपण <laughs> परत बोल, परत बोल.
लग्न करणार. बोल की.
इंडिया जिंकली तर लग्न करता आपण.
हा बा.
नाहीतर लग्न कॅन्सल.
नाही, हे नाही बोलायचं.
गाडी मी चालवतो.
नमस्कार मित्रांनो, आज आहे 29 तारीख. 29 तारीख म्हणजे शनिवार आणि शनिवारी सकाळी सव्वा नाही, 5:45 वाजता आपण आलो चहा प्यायला, कारण की जरा झोप येत नव्हती म्हणून. आणि प्लस आमचा फोटोग्राफर पण येणार आहे. Let's see काय कसं होतंय. आणि आज हळदी आहे, राईट? सो हळदीला आपल्याला तिकडं पण जायचं आहे. कुठं? याला लातूरला. मित्रांनो, तुम्हाला म्हणत होतो ना मी की पारकड, बरोबर ना? पारकड दाखवतो मला. पारकड म्हणजे आपलं मंदिर. एवढ्या आठवणीत नाही इथं. इथं का कुठं तरी आम्ही ना लय चोपला होता एक जणाला, ते आठवतंय मला. इथं बहुतेक इथे इथे बघताय ना तुम्ही, इथं काहीतरी कोणाला तरी लय चोपला होता आणि तो घरी आला होता. तर घरी आमच्या आजोबांनी, चुलत्यांनी, म्हणजे काय चुलत्यांनी लय पार दिवाळ काढलं होतं. आणि प्लस इथं मला आठवतं, इथे वड आहे ना, वडाच्या झाडाखाली एक बांगड्याचं दुकान होतं. तर बांगड्याचं आहे की नाही मला माहित नाही. वड आहे का ते? नाही आहे.
नाही नाही.
ठीक आहे, माझं तसं मला शॉर्टमध्ये सांगतो तुम्हाला माहिती. आणि हा कळस आहे आपल्या मंदिराचा, म्हणजे पार म्हणतो ना आपण ते पाराच्या मंदिराचा कळस आहे. हा जो आहे ना, हा आपला पार आहे प्रॉपर. म्हणजे ना का लोक इथं बसतात वगैरे मस्तपैकी.
मंदिर.
हा मंदिर हे मारुती रायाचं मंदिर आहे, पण खूप मस्त भारी वाटतं यार हे असं. आपली ग्रामपंचायत,
आणि इकडे साईडला राम मंदिर. ते राम मंदिर.
राम मंदिर. हा, आपण आता आंघोळ नाही गेली त्यामुळे नाही, पण नंतर आलो ना तर म्हणजे लग्नानंतर मे बी आपण करूयात. विषय काय ना मित्रांनो, खूप वर्षांनी आहे ना असं काय म्हणतात त्याला, त्या गल्लीबोळामधून चाललोय, सो भारी वाटतंय. ठीक आहे का? प्रत्येक गल्लीबोळामध्ये आठवण येत ठीक आहे. फक्त आठवू आठवू आम्ही थोडंसं हे होतंय नॉस्टॅल्जिया. त्या दिवशी गोट्याने आम्ही थोडंसं विचार करत होतो. परत तुम्हाला अजून आहे ना शाळाकडे आहे ना ते ग्राउंड दाखवायचं राहिलं, तिथं आम्ही खेळलो, भरपूर खेळलो तिकडं. दाखवते पण हळूहळू.
आणि बघितलं ना तुम्ही, हे बघा इथं हे अशी दगडाची घर होती, दगडाची आणि मातीची घर होती आधी.
शिरबंदी.
शिरकंडी.
शिरबंदी भिंत.
शिरकुंडी. हा, ह्यावेळेस मी आल्यानंतर ना एक बघितलं 10 वर्षानंतर लय घरं झालीत, सगळी मातीची घरं जवळपास नाही झाली. 90% आहे ना चांगली पक्की घरं झाली आता. आणि त्यामुळे ना मी बघतोय की हागणदारी मुक्त गाव झालं जमायचे, बरोबर ना?
हम्म.
त्याच्या मस्त वाटतं. म्हणजे ही आपली बोळे जिथं आहे ना भरपूर सहवास गेलेला आहे. म्हणजे चुलत्याचं जे घर आहे ना ते इथं होतं. आमचा वाडा जो म्हणतो ना आपण, तो वाडा इकडून चालू होतो. जी गटर दिसते का गटार, तुम्हाला वाईट म्हणजे ना घाण वाटत, आणि गटारीमध्ये लय खेळलेले आम्ही. वाटा बरोबर का?
Yes.
हालू नको, तोंड बोल काय.
येस.
हा. हे आपले 4 नंबरचे बंधू आहेत. काय चुलत भाऊ, हा गोट्याचा भाऊ आहे.
झालं चहा पाणी?
हा.
ओला कुठं नाही?
हा बस इथे.
ऑनलाईन चार्जिंगला. हा आपला 3 नंबरचा भाऊ आहे, एक गोंड्या, 2 नंबर भावाचा, 2 नंबर भावाचा मुलगा.
व्हिडिओ चालू आहे का?
याचं नाव काय रे बाबा, विसरलो मी.
शिवांश.
शिवांश. आणि इथंच होतं आपलं हे वाडा होता, जो की मातीचा होता अख्खा. तो आता हे करून बोटेने का तोडलं काय माहिती. गोट्याने लग्नासाठी तोडलं त्याच्या. किती पण आहे ना, किती पण काही होऊ द्या, मातीचं घर असू द्या तर काय पण असू द्या, त्याच्यामध्ये ना हा जो आरसा आहे ना ह्याची कधीच जागा बदलली नाही, ती पायऱ्यांवरच. हे आमच्या ओंकारला म्हणतोय की फोटोग्राफर आले जा. आता वाजले 6:15, 6:30.
6:30.
ठीक आहे. नंतर मला काय म्हणतो माहिती का, लोकांसमोर सांगतो की मला काही कामच सांगत नाही, हा गाडी घेऊन जातो उठसूट. आईचा विषय. मला म्हणलं उठ उठ, नाही उठतो म्हण, जातो. जावं लागेल आता काय. चला येऊ जाऊन मग. मित्रांनो मला आत्ता आहे ना जस्ट एक मोर दिसलाय, तो दाखवतो तुम्हाला. वाव. ॲक्च्युली मित्रांनो तो आहे ना झाडावरती बसलाय, असं खाली कुठे असेल ना तर तो पण तुम्हाला दाखवतो. पण definitely camera never justice this type of views. मित्रांनो आत्ता वाजलेत आपले 7 आणि हा एक आपला फोटोग्राफर जे टीम आहे ना प्रसाद चौरे, तर त्याचा मित्र आहे, तर त्याला घ्यायला आलोय. प्रसादचा काय सीन झाला, त्याची काहीतरी ट्रॅव्हल बंद पडली नगरच्या पुढेच, आणि सकाळी सकाळी फोन केल्यावर म्हटलं की आता निघालं का नाही, कारण की ना त्याचा काय कॉलच नव्हता. मी हँग झालो, म्हटलं त्याच्या अरे ह्याला काय काळजी आहे की नाही. मग तो केला होता कॉल, सो म्हटलं आहे येतोय तो, म्हणला काय लोट नाही. ठीक आहे म्हटलं ये. मग आपण ह्याला आता घेऊन चाललोय आपल्या घरी.
सो म्हटलं पहिले आधी आहे ना ह्याला चहा पाजूयात, कुठला तोच तो, ठीक आहे. आणि आज जरा धावपळ होणार आहे, हळदी एंगेजमेंट असल्या कारणाने मला पण माहीत नाही आता मी ब्लॉग शूट करू शकेल की नाही, म्हणजे दुपारनंतर, तोपर्यंत तर आहेच, पण बाकीच्या अपडेट. आज आपलं स्पेशल दिवस असतो म्हणून आहे ना मळी काढून आंघोळ करायची आहे. मळी काढणं झालं, मळी काढणं आत्या.
काय काय असतं मळी काढण्यासाठी?
मळी काढण्यासाठी काय काय असतंय?
काय नाही असतं, पीठ असतं
कसलं?
पीठ असतंय.
ज्वारीचं.
आणि हे लाल, हे कसं पिवळं कसं झालंय?
हळद टाकते थोडी.
अच्छा अच्छा.
मग काय हळदीने डायरेक्ट अजून गोरा करायचं म्हणे.
हे तेल.
हा विशेष लग्नामध्ये चमकलं पाहिजे म्हणून.
मामा, मम्मी आणि मामा.
हे बघा.
साखरेचं टोपण आहे.
ह्याच्यामध्ये तर एकच ब्लॉग आलाय.
शॉर्ट बुटका बुटका ब्लॉगर,
हा हा पण शिवम की दुनिया ब्लॉगर आहे हा.
ह्याच्यामध्ये तर एकच आलाय.
बुटका ब्लॉगर,
सबस्क्राईब करा चॅनलला.
थांबा, माझा पण कॅमेरा ऑन होतो.
प्रमोशन.
शिवम की दुनिया. मित्रांनो आपल्याकडे ना म्हणजे आज ॲक्च्युली सॅटर्डेच आहे, सो म्हटलं नाही का बराच वेळ आहे आपल्याकडे. आणि तुम्हाला आपली घराची, इथल्या घराची टूर नाही दिली होती, आपली देहूच्या घराची तर home tour तुम्हाला लग्नानंतर देईल तिकडे गेल्यावरती, पण इकडची करून घेऊया. तुम्हाला सांगतो आपलं हे जे घर आहे ना ते 2 गुंठ्यामध्ये हे केलेलं आहे, पण मला वाटतं 2 गुंठे थोडंसं जास्तच असेल, I guess, I don't know. Okay. आणि प्लस हे दिसतंय ना पूर्ण हे एवढं जेवढी झाडं लागलेली दिसतात ना ह्या साईडला आणि ह्या साईडला, ते टोटल आईने लावलेली आहे, प्रॉपर अशी नर्सरी करून टाकलेली आहे. आता हे झाडांचे नाव मला माहीत नाही, तुम्हाला दिसत असेल तर बघा तुम्ही. कोरफड, हे झेंडू, ते पलीकडचं काय मामा, हे काय पलीकडचं?
ते भाज्याचं काहीतरी लावलंय रे.
हा का, हे बघा इकडं पण आहे ना,
ते वांगी,
हा वांगी, भाज्या, फळं, फुलं, डाळिंब बघायचं, डाळिंबाचं झाड आहे एक नंबर.
डाळिंब पण आले छोटे छोटे.
आता हे डाळिंब मोठे कधी काय?
ते सीताफळ,
हा बरं, हे काय कढीपत्ता, आंब्याचं झाड लावलं, आंब्याची बाग डायरेक्ट करून टाकली आहे आंब्याची पण, एक नंबर.
कढीपत्ता.
इकडे परत हे पण काय डाळिंब आहे का हे?
हे पण डाळिंब आहे.
हा हे पण डाळिंब आहे, आंब्याची झाडं लागली. हे नारळ लावले, हे चिक्कू, परत फुलं.
हे चिक्कू.
हे खाली काय मामा?
हे काहीतरी भाज्यांचं आहे रे, तूर तूर वगैरे असं काहीतरी.
ओके, भाज्यांचं काय तोच आहे. आणि हे
चाफा,
चाफा, हे शेवगा,
शेवगा,
शेवगा, हे जास्वंद, आणि हे परत आंब्याचं.
हे जांभळ, जांभळ.
हे जांभळाचं आहे का?
हा.
हे जांभळाचं आहे. हे अशा रीतीने ना अशी पूर्ण बाग आहे ना सजवली गेलेली आहे. पण नंतर आपण काय करणार आहे, याचं कंपाऊंड मारून घेणार आहे याला. आणि प्लस तुम्हाला आता कंपाऊंड मारून घेणार ते वेगळी गोष्ट, पण तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची ती
जे की ना माझ्या पत्र्याच्या शेडमध्ये चांगलं आपण एकदम काय म्हणतात हायफाय करून टाकलेलं आहे. वेस्टर्न टॉयलेट आहे, इंडियन आहे, वेस्टर्न टॉयलेट डायरेक्ट. आणि प्लस आपल्या इथं बोर घेऊन ठेवला होता आपण,
हा बोर आहे, इथून डायरेक्ट वॉटर सप्लाय.
तर म्हणजे कसं नाही का पाण्याची कमतरता नको आपल्याला, बाकी काय विषय नाही. आणि हेच आपल्याला नंतर थोडंसं कालांतराने मोठं करता येईल, सिम्पल जागा नंतर मोठं करू निवांत मध्ये. इथं जे बघताय ना, इथं फक्त पावसामुळे थोडा चिखल आहे, पण इथं जर आपण बाज टाकली एक नंबर झोप येते. इथं बाज टाकायची मस्तपैकी झोपायचं. आणि हा आपला असा मंडप टाकला होता लग्नानिमित्त बघा, आणि हा ओटा करून घेतलाय, हा ओटा करून घेतलाय. बाय the way आमचा बुटका ब्लॉगर पण ब्लॉग करतोय, त्याला पण चॅनलला सबस्क्राईब करा. तो फक्त मला कॉपी करतो, बाकी काय नाही. ओके, आणि ही आपली बाज ऍक्च्युली, ही आमच्या अक्काबाई. अक्काबाईचं प्रेम नेहमी. ही आत्या, हो आत्या, हा ही आमच्या आत्या आहे.
आत्या बाई, हा.
आणि तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंट पर्सन दाखवतो.
नको नको.
घ्या, असं काय होत नाही,
ए नको, येत ये.
अर्धी घे.
मम्मी सारखी लाजतीच बाबा.
वरमाई आहे, बाकी काय नाही, वरमाई. नाचते म्हणजे तिला म्हणते मला मेकअप कुठे, माझा मेकअप <laughs>
मेकअप झाला तर केलं तर चांगलं वाटतंय. असं कसं बी घ्यायचं इची तर कसं काय करायचं?
काय नाही, चल काम करते, बाकी काय नाही.
काय कुठं जाऊ आता?
हे बघा तुम्हाला म्हणलं ना आपलं आता स्टाईल एकदम विशेष नाही, फुल ऑन काय म्हणतात त्याला, एकदम हाय फाय, पण मस्त वाटतंय. फक्त आपण हळूहळू आपण सगळं करणार. आणि घरातलं सामान आपण आणलेलंच आहे. आई ठीक आहे, तर असा विषय. इकडं मामी बसल्या, छोट्या मामी, आणि तिकडं मोठे आहे, त्यांचं ते कामं चालू आहेत, सो चालू आहे त्यांची कामं. कोण? अरे सॉरी सॉरी विसरलो बाबा, कांड झाला असता मोठा. हे आमच्या शीतल वहिनी, कांड झाला असता पण आम्हाला घेतलंच नाही. घेतलं ना मग. हो, मग यांनी मला आठवण करून दिली ना. ठीक आहे, सो हे असं आपलं आहे. आणि कुठे गेला वेस्टर्न टॉयलेट आहे म्हणलं ना, वेस्टर्न टॉयलेट आहे, बाकी काय नाही. पण ठीक आहे असं. आणि आपले ओमकार आणि श्रीकांत गेलेत आपल्या फोटोग्राफरला आणायला. मगाशी आपण आणला ना, तो त्या टीमचा एक मेंबर होता, आपले दोघं जण होते. सो प्रसाद चौरे ना, हा माझा मित्र इंजिनिअरिंगचा, तो येतोय, त्याला घेऊन येत आहे. आले की मग आपलं बाकी काय नाही. आणि अजून 2 एक 3 तासांनी निघायचं आपल्याला. आता चाललं आपण चहा प्यायला, जाऊ चहा घेऊ आपण बस स्टँडवरचा. हो बाबा, हा
बरोबर, चलो.
त्याचा जो हा सीज शॉट होता ना पूर्णपणे क्रेडिट गोज टू सुधीर मामा.
ठीक आहे, चला स्टँड
भांजे वेल डन, वेल डन भांजे.
स्टँडवर जाऊ आता चहा प्यायला. ए सोंड्या. मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगायचं मला की लग्न समारंभ म्हणा किंवा कुठलंही कार्य असेल ना, ही सगळी छोटी चिल्ली पिल्ली म्हणा किंवा आपल्या घरातले लोक म्हणा, ते आल्यावरच ती जास्त शोभा वाढते आणि त्यामुळे सगळे त्या कारणानिमित्त का होईना पण एकत्र येतात सगळे. सो नाही गुड ना, नाश्ता बिष्टा सगळं झालेलं आहे आणि हा आपला चौरे चौरे the photographer आलेला आहे आणि त्याची टीम पण आलेली आहे.
अल्टरनेटिव्ह नाही चेक केलं मी. नाही चेक केलं मी. आता तुम्ही मला सांगितलं नाही ना.
हा तर मगाशी आलेला आहे, तो जण आहे ऋषी बाहेर. ए त्याला बसू दे की,
हा ये रे, आम्ही काय बाहेर
त्याला बसू दे की.
का नाही होत आहे पण?
थांबणार आहे ना आता? हा ठीक आहे, असो. आणि आपण निघालो आता शेतामध्ये प्रॉपर जाऊन बघू आता डायरेक्ट शेत.
हा, बोला ना.